काढायला लावा.
तो तोडलेला आहे की आता तो दुसरा चालू त्याला काय नोटीस दिली?
दुसऱ्याने. हा, त्याच्यानंतर महाजनची तिकडे गाडी लागते आणि बाहेरची लोक पण तिकडे गाड्या आणून ठेवतात. आणि होते काय की त्या लोकांनी एक साईडला गाडी ठेवल्यानंतर बाकीच्या लोकांच्या जे तिकडे जाण्या येण्याचा रस्ता आहे ती लोक ह्यांच्या दरवाजावर गाड्या मारतात आणि त्याच्यामुळे लहान लहान पोरं हे वेगळे ओय, येतो ना रस्त्यावर तू, मग गाडी उडवते ना, गाडी फास्ट येते ना, मग त्या गाड्या तिकडे फास्ट येतात. आणि ह्या बाया काय करतात, पोरं घरी ठेवून रिसॉर्टला दिवसभर कामाला असतात, ते पोरांना बाळगायला कोण? तुम्ही पत्र द्या की कायदेशीर कारवाई केली जाईल.
कालच आम्ही चर्चा झाली.
हो, काल रात्री येऊन केली.
काल आमची चर्चा झाली.
मीटिंग झाली.
तू यायच्यापेक्षा चर्चा.
मीटिंग झाली कुठे आली?
आमच्यावर पाणी पण जायला जागा नाही, गटार नाही ना काय नाही. हा? गटार तर पाहिजे ना लोकं. मग
सुनीता कोमेटकर ते शोभा कोमेटकरच्या घरापर्यंत.
आता भैयाचं घर बांधलाय, तिकडे जागाच नाही ठेवलाय.
बस बस.
भैया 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 भैया.
खुर्ची घे, ती खुर्ची घे. जवळच बस तिकडे. हो.